गरीबांना गरज आहे आणि गरीबाच्या विरोधात गेलेला कितीही रथी महारथी असला तरी गरीब मराठ्यांच्या आतापर्यंत एकही शक्ती श्रीमंत टिकलेली नाही आपल्या पक्षाची व बला प्रत्येक आमदार यांनी आपली भूमिका संपूर्ण महाराष्ट्र राज्यासमोर मांडावी याकरता आपण विधानसभा विशेष अधिवेशन तातडीने बोलवावे व महाराष्ट्राला मणिपूर होण्यापासून वाचवावे ही विनंती आता हटू नका <स्थारी> चा या शब्दापासून माग आता याच्यापासून माग आटायचं नाही आता अधिवेशन बोलवायचं मराठा आरक्षणावरून मनोज जरांगे पाटील विरुद्ध राजेंद्र राऊत असा संघर्ष निर्माण झालाय आहे दोघांचं ही शाब्दिक युद्ध सध्या राज्यात चर्चेचा विषय झाला यातच आता भाजप पुरस्कृत अपक्ष आमदार राजेंद्र राऊत यांनी मोठं पाऊल उचललंय ते काय आहे ते आपण पाहणार आहोतच पण त्याआधी लोकमतचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राइब करा आणि फेसबुकवरही आम्हाला फॉलो करा मनोज जरांगे हे महाविकास आघाडीला फायदा होण्यासाठी आंदोलनाची ढाल करतायत असा आरोप राजेंद्र राऊत यांनी केला होता त्यावर जरांगे यांनी काय उत्तर दिलं होतं आधी ते पाहूया ते सगळं देवेंद्र फडणवीस मोठ्या आयुष्यात चूक करायला लागत मराठ्यांच्या विरोधात जाऊन मराठी अंगावर घ्यायला लागलाय नसतं दहावीस जण असतील लय झाले दोन अडीच हजार जीवाचे असतील लय झाली जर जीवाची त्यांना काहीतरी फायदा असेल म्हणून ते तिकडून नाही तर तुमच्या तुम्ही स्वार्था तुमच्या आजूबाजूचा एक बी मराठ्याचा माणूस मराठ्यांच्या आरक्षणाच्या विरोधात आंदोलनाच्या विरोधात जाऊ शकत नाही कारण तुम्ही स्वार्था तुमच्या आजूबाजूला जेवढे मराठ्यांचे तुम्ही मोठे केलेले बी असतील त्यांनाही वाटतंय मनातून घोर गरीब मराठ्याला आरक्षण मिळालं पाहिजे कारण तू घेतलंय मला जेव्हा सांगितलंय मग अनेक लय म्हणून त्याच्यामुळं गरीबांना गरज आहे आणि गरीबाच्या विरोधात गेलेला कितीही रथी महारथी असला तरी तो आजपर्यंत संपल्या गरीब मराठ्यांच्या शक्ती पुढं आतापर्यंत एकही बलांडी शक्ती श्रीमंत असलेली टिकलेली नाही एकही श्रीमंत असलेला आतापर्यंत सगळ्या ताकदीनं तो अंगावर आला तरी मराठ्यांना मराठ्यात त्याची जिरवायची मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत झालेल्या या वादानंतर आमदार राजेंद्र राऊत यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना एक पत्र लिहिलं आहे मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं या मागणीवरून राजकारण सुरू आहे या मागणीमुळे मराठा आणि ओबीसी समाजामध्ये वाद निर्माण होत आहे मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी तातडीने विशेष अधिवेशन बोलवावं आणि त्याचबरोबर आमदारांनी या आरक्षणाबाबत आपली भूमिका तिथं मांडावी अशी मागणी आमदार राजेंद्र राऊत यांनी पत्राद्वारे केली आहे संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये मराठा आरक्षणासंदर्भात विविध समोर येत आहेत त्यापैकी ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण ही मागणी प्रामुख्यानं सतत होत आहे त्यावर मोठ्या प्रमाणामध्ये राजकारण चालू असून त्यामुळं राज्यात ओबीसी व मराठा समाजामध्ये असंतोष निर्माण झाला आहे त्यामुळं काही जिल्ह्यात तर ओबीसी यांना मराठा यांनी बोलायचे नाही एकमेकाच्या सुखात सुखदुखात जायचं नाही हॉटेल पाणटक टपरी दुकान अशा ठिकाणी एकमेकाच्या दुकानातून माल खरेदी करायचा नाही असे प्रकार मोठ्या प्रमाणामध्ये राज्यामध्ये चालू आहेत त्यामुळं मला महाराष्ट्र एके दिवशी मणिपूर होतो की काय अशी शंका निर्माण होऊ लागली आहे प्रत्येक राजकीय पक्ष वेगळीवेगळी विग्ड़ भूमिका घेतात तरी दुधाचे दूध व पाण्याचे पाणी होण्यासाठी प्रत्येक आमदारांनी आपली भूमिका पवित्र विधान भवनात सर्व राज्यासमोर मांडावी ज्या मराठा बांधवांना ओबीसीतून आरक्षण हवे त्यांना द्यावे किंवा नाही यावर आपले मक, मत व्यक्त करावे ज्या मराठा बांधवांना ओबीसीतून नको त्यांनी प्रतिज्ञापत्र देऊन आम्हाला ओबीसीतून नको असेल तर शासनात कळवावे अशा पद्धतीनं मतदान घ्यावे व आपल्या पक्षाची व व्यक्तीच्या प्रत्येक आमदार यांनी आपली भूमिका संपूर्ण महाराष्ट्र राज्यासमोर मांडावी याकरता आपण विधानसभा विशेष अधिवेशन तातडीनं बोलवावे व महाराष्ट्राला मणिपूर होण्यापासून वाचवावे ही विनंती माननीय अध्यक्ष राहुल नार्वेकर साहेब यांना मी या ठिकाणी विधानसभा सदस्य यांना त्यांना करत आहे विधानसभा अध्यक्ष आपलं काय मत मग हेच काम करायचं ना कळू द्या ना मराठ्याला बी कोणचा कोणचा आमदार म्हणतोय मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण नाही पाहिजे मग तो ओबीसीचा आमदार असं नाही तर मराठ्याचा असं पडू द्या ना मराठ्यासमोर उघडा हेच काम करा ना दुसऱ्या कायाला काड्या कार्य हेच काम करायचं मग हे अपेक्षा दे ना मराठ्याला सुद्धा आम्हाला सुद्धा अपेक्षा देतेच बोलवा तुमचं कोणचं अधिवेशन ती हां चांगली मागणी आहे बोलवा अधिवेशन तुमचं कोणचं ती आणि पडू दे उघडे आता हटू नका या शब्दापासून मागं हा आता याच्यापासून माग हटायचं नाही आता अधिवेशन बोलवायचं परत उद्या त्याला देवेंद्र फडणवीस साहेब म्हणते कशाला बोलला बोलायचं म्हणलं तू परत मागं घेताना भूमिका हां बोलवा आता अधिवेशन आणि पडू दे उघडे कळू द्या मराठी त्याविषयी अधिवेशन लाईव बघतील सगळे कोणत्या आमदारानं ओबीसी आरक्षण हे मराठ्यांना ओबीसीतून द्यावं कोण नाही म्हणतोय ना तो मराठ्यासमोर उघडा पडू द्या मग तुम्हाला कचका दाखवतो आम्ही त्या टायमाला नाही म्हणणार आला ह्या भूमिकेत राहा ना तिसरे काय याचचे कोण लिहून घेईन त्याचं कोण लिहून घे ह्या भूमिकेत राहा हां ही भूमिका मराठ्याला मानणे हां बोलवा अधिवेशन तुमचं आणि एवढ्याचसाठी बोलवा फक्त ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण द्यायचं आहे आमदाराची भूमिका सांगा जो आमदार बोलणार नाही तो, ग्याला। ग्याला तो या गेला गेला आजच सांगतो गेला त्यो हा त्याला मराठी येऊनच देत नाही राजेंद्र राऊत यांच्या या मागणीवर विधानसभा अध्यक्ष काय निर्णय घेतात ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे पण गेल्या काही दिवसात सुरू असलेल्या वादानंतर राजेंद्र राऊत आणि मनोज जरांगे यांचं एका मुद्द्यावर एकमत झाले आहे हा चर्चेचा विषय झालाय आता इथून पुढे राजकीय पक्ष या अधिवेशनाच्या मागणीवर काय भूमिका घेतात ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद